नागरिकांच्या सांगण्यावरून आम्ही हुतात्मा स्मारक उद्यान येथे भेट दिली असता 8 ते 10 कावळे मृत अवस्थेत आढळले. तसेच आम्ही स्टेट बँकेच्या बाजूला असलेले महात्मा गांधी उद्यान येथे जाऊन भेट दिली, तिथे पण 10-15 कावळे मृत अवस्थेत आढळले. ताबडतोब आम्ही 5-6 कावळे पुणे येथे कोणत्या कावळे कोणत्या कारणाने मेलेले काही याची शक्यता पडताळण्यासाठी पुणे येथे विभागीय रोग अन्वेषण प्रयोगशाळा पुणे येथे काल पाठवलेले आहे आणि आज तो माणूस तिथं पोहोचलेला आहे. सॅम्पल तिथे पोहोचलेले आहेत. प्रयोगशाळेचे निधन आल्यानंतर नेमकं कोणत्या कारणाने कावळे मेलेले ते कळेल.
किती कावळे मेले ते सरासरी?
काल 2500 कावळे मेलेले आढळले, 28 कावळे आणि 2-4 बिमार होते.
आज
आज आता जाऊन पाहणी करावं लागेल.